हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते छानच असाल. तर आज आहे आज आपला श्रावण महिन्याचा पहिला दिवस आहे. सर्वप्रथम तर तुम्हाला सगळ्यांना श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज श्रावणाला सुरुवात झाली आणि सकाळपासूनच मुसळधार पावसाची सुरुवात झालेली आहे. जणू काही वरुणदेव हा श्रावण महिन्याच्या स्वागतासाठीच बरसत होता काय असंच भासत होतं. आज होतं श्रावणी शुक्रवार, पहिलाच शुक्रवार होता आणि आज आपण जरा ज्योतीची पूजा करतो. आणि आम्ही यासाठीच आघाड्याची पानं म्हणजे मुलांना सोडायला गेलो आणि आघाड्याची पानं तोडून आणली. आणि मग घरी आल्यावर मी चपाती आणि भेंडीची भाजी केली होती, परंतु काय मुलांना भाज्या वगैरे खायला तर काय कंटाळा करतात. मग वेळेवर त्याच्यासाठी सँडविच बनवले. इकडे मला पूजेची पण गडबड होती आणि मोठ्यासाठी सँडविच पण करायचे होते. मग पटपट त्याच्यासाठी मी सँडविच बनवून घेतले आणि मग पूजेच्या पूजेला सुरुवात केली. तर श्रावण महिना आपल्या भारतीय संस्कृतीत निसर्ग व मानवाचं नातं सातत्याने जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे आपल्या बारा महिन्यात जे जे सण येतात त्यात आपल्या निसर्गातील पाने, फुले, माती, दगड यांचा अशा विविध घटकांचा समावेश कुठे ना कुठे केलेला असतो. जर आपण बारकाईने सगळ्या सणांचा विचार केला तर आपल्या लगेच निदर्शनास येईल का आपल्या निसर् आपल्या सणांच्यात निसर्गाचं किती महत्त्व आहे. म्हणजेच आपल्या भारतीय संस्कृतीत निसर्ग आणि मानवाची सांगड आपल्या सणांमुळे एक समतोल अशी सांगड घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आज आपण जरा ज्योतीची पूजा कशी करतात, का करतात, त्याचं महत्त्व काय आणि पूजेसाठी काय काय साहित्य लागतं ते आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत. आणि या पूजे या पूजेसाठी आपल्याला तर म्हणजे ही साधी सरळ सोपी अशी पूजा करावी लागते. फक्त याच्यात काय तर जरा ज्योतीचा फोटो लागतो आणि तिला कापसाच्या वस्त्राची माळ आणि आघाड्याची माळ अर्पण करावी लागते व गुळ खोबऱ्याचं नैवेद्य दाखवायचं. आणि जे आपल्या श्रावण महिन्यात जेवढे शुक्रवार येतील त्या शुक्रवारपर्यंत आपल्याला जरा ज्योतीची पूजा करायची आहे आणि त्याच्यातल्या जमेल त्या शुक्रवारी आपल्याला तिची ओटी भरून तिचा मानसन्मान करायचा आहे. तर अशा प्रकारे एवढ्याशा साहित्यात आपलं जरा ज्योतीचं पूजन होत होतं. इथे तीच मी कापसाच्या म्हणजे घरात माझ्याकडे कापूस होतं त्याच्याच मी वस्त्रमाळ करायला घेतली. ही वस्त्रमाळ करताना थोड्या थोड्या अंतरावर जाऊन पीळ द्यायचा आणि त्याला हळद कुंकू, तर जिथे पीळ दिले तिथे हळद कुंकू लावून घ्यायची. आपली वस्त्राची माळ म्हणजे आपलं कापसाचं वस्त्र तयार होतं. त्याच्यानंतरच मी लगेचच आघाड्याची माळ तयार करायला घेतली. हीच मी सकाळी जाऊन आघाड्याचं पानं मी स्वतः जाऊन तोडून आणलेलं आणि मग त्याच आघाड्याचे सात पानं घ्यायची आणि सात पानांची अशी आघाड्याची आघाड्याच्या पानांची माल बनवायची. एवढंसं थोड्याशा साहित्यात छान अशी पूजा होते. मग रांगोळी काढून घ्यायची खाली, त्यावर हळद कुंकू व्हायचं, पाट ठेवायचं, पाटावर छान असं लाल वस्त्र अंथरायचं.
कोणतीही पूजा म्हटली तर आपण पहिल्यांदा गणपतीची पूजा करतोच, म्हणून मग दोन जोडपान घ्यायचे, खा विड्याची पानं दोन घे जोड जोडपान घ्यायचे आणि त्याच्यावर ता अक्षता म्हणजे तांदूळ ठेवायचे आणि पैसा सुपारी हा गणपती स्वरूप ठेवून त्याची आपण गणपतीची आव गणपतीचं आवाहन करून गणपतींची पूजा करायची. गणपतींना जानवं असेल तर जानवं अर्पण करायचं का आणि कापसाचं वस्त्र अर्पण करायचं, लाल फूल एक अर्पण करून करून घ्यायचं आणि गणपतीची आरती करून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपण दाखवून घ्यायचा. त्याच्यानंतर जरा ज्योतीच्या फोटोला हळद कुंकू करायचं, हळद त्या कापसाच्या वस्त्राची माळ अर्पण करायची आणि जी आपण आघाड्याची माळ बनवलेली, आघाड्याच्या पानांची माळ बनवलेली असते ती जरा ज्योतीच्या फोटोला घालून घ्यायची. तर जरा ज्योतीचा फोटो हा आपल्याला कुठेही अवेलेबल होतो. आता तर प्रिंटर्स तर सगळ्यांच्या घरात अवेलेबल असतात. तुम्ही प्रिंट काढून ती फक्त एका पुठ्ठ्याला अशी चिपकवू शकता. तुम्ही बघू शकता इथे जरा ज्योतीचा फोटो मी दाखवते. तर याच्यात म्हणजे नागपंचमीसाठी लागणारे नागोबाचं, नरसिंहाचं, जरा ज्योतीचं आणि बृहस्पती गुरुचं पण फोटो असतो. आणि मग याची सगळ्यांची एकत्रित पूजा आपली या जरा ज्योतीच्या पूजेने होत असते. तर मग जरा ज्योतीलाही हळद कुंकू करून घ्यायचं आणि मग धूप दीप आरती आरती ओवाळून घ्यायची, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि त्याच्यानंतर आपण जे जेवणात आपण उपवास सोडण्यासाठी जे करणार आहोत आणि काही एक गोड पदार्थ बनवायचा त्याचा नैवेद्य आपण जरा ज्योतीला दाखवून घ्यायचा. आणि हो, प्रत्येकानेच उपवास कर केलाच पाहिजे असं काही नाही. उपवास न करताही तुम्ही ही पूजा करू शकता. म्हणजे जरा ज्योतीच्या पूजेसाठी उपवास केलाच पाहिजे असं काही नाही. तर ही जरा ज्योतीची पूजा का करायची, तर जरा ज्योती ह्या आपल्या लहान बाळांच्या देवता मानलेल्या आहेत आणि त्या आपल्या लहान बाळांचे रक्षण करतात. म्हणजे आपल्या मुलांच्या रक्षणासाठी, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्यांच्या त्यांना आयुष्यात उत्कर्ष लाभो आणि त्यांचं म्हणजे त्यांची प्रगती होवो यासाठी जरा ज्योतीचा आशीर्वाद आपण घ्यायचाच घ्यायचं असतं. प्रामुख्याने तर हे जरा ज्योतीचं व्रत हे मुलांच्या रक्षणासाठीच केलं जातं आणि त्यांच्या आ दीर्घायुष्याच्या प्रार्थनेसाठी जरा ज्योतीचे पूजन केले जाते. इथे ज्योतीची पूजा झाल्यानंतर आपण त्याच आरतीने आपल्या मुलांना ओवाळून घ्यायचं आणि जरा ज्योतीकडे प्रार्थना करायची की माझ्या मुलांच्या आयुष्यात सुख समृद्धी आणि त्यांना दीर्घायुष्य लाभू दे, त्यांच्यावर येणारे संकट जे काही संकट आहे ते तू हरण कर, अशी प्रार्थना करून आपण आपल्या मुलांना ओवाळून घ्यायचं. आमच्याकडे तर मी दरवर्षी म्हणजे पुरणाचा दिवा करते आणि त्यां त्यानेच मुलांना ओवाळते आणि त्याच दिव्यातलं थोडंसं पुरण मु मुलांना नैवेद्य म्हणून खायला घालते. तर प्रत्येकाच्या पद्धत वेगळी, प्रत्येकाकडे रूढी परंपरा वेगळ्या. आपल्याकडे महिला महिलावर भाषा बदलत असते, रीतिरिवाज परंपरा सगळ्या बदलत असतात. जशा आपल्याकडे ज्या रीती परंपरा आहेत त्यानुसार तुम्ही हे व्रत करू शकता आणि अतिशय चांगलं लाभदायक आणि आपल्या मुलांसाठी खूप उत्तमाचं व्रत आहे हे, तुम्ही नक्की करा. जरी तुमचा हा पहिला शुक्रवार गेला तर यावर्षी श्रावण महिन्यात नेमके पाच शुक्रवार आले आहेत, तर तुम्ही जरी पहिला शुक्रवार केला नसेल तरी पुढचे येणारे चारही शुक्रवार तुम्हाला मिळतात. मग तुम्ही या जिराज्योतीची पूजा करू शकता. त्याच्यानंतरच अशी आपली जरा दिवशीचं पूजन झालं आणि मला आज शुक्रवार असल्याकारणाने कुंचन धनलक्ष्मी कुंचनचीही सेवा करायची होती आणि श्रीसुक्ताचं पठण करायचं होतं. मग त्याच्यानंतर मी धनलक्ष्मी कुंचनची सेवा करून घेतली, आपलं वाचन होतं ते करून घेतलं आणि मग नैवेद्य दाखवला आणि माझा उपवास मी सोडून घेतला. याच नोटवर आजचा व्हिडिओ इथे संपवते. पुन्हा भेटू अशा नवीनच व्हिडिओमध्ये.